जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदर वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी डेली 5 प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. वाचकांच्या मनात वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. प्रश्नावली सदरमधील दिनांक 29 जून 2024 राष्ट्रमाता जिजाऊ यांच्यावर आधारित प्रश्नावलीमधील दिलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे आहेत पुढीलप्रमाणे. प्रश्न क्रमांक 81 होता, राष्ट्रमाता जिजाऊ यांचे माहेरचे पूर्ण नाव काय आहे? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 जिजाबाई शहाजी भोसले, पर्याय क्रमांक 2 जिजाबाई लखन मोरे, पर्याय क्रमांक 3 जिजाबाई लखुजी जाधव, पर्याय क्रमांक 4 जिजाबाई रामदास जाधव. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 3 जिजाबाई लखुजी जाधव. प्रश्न क्रमांक 82 होता, जिजाबाईंचा शहाजीराजे यांच्याशी विवाह केव्हा झाला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 डिसेंबर 1705मध्ये, पर्याय क्रमांक 2 डिसेंबर 1680मध्ये, पर्याय क्रमांक 3 डिसेंबर 1609मध्ये, पर्याय क्रमांक 4 डिसेंबर 1605मध्ये. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 4 डिसेंबर 1605. प्रश्न क्रमांक 83 होता, जिजाबाई यांचा विवाह शहाजीराजे यांच्याशी कितव्या वर्षी झाला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 सातव्या वर्षी, पर्याय क्रमांक 2 आठव्या वर्षी, पर्याय क्रमांक 3 नवव्या वर्षी, पर्याय क्रमांक 4 दहाव्या वर्षी. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 1 सातव्या वर्षी. प्रश्न क्रमांक 84 होता, 1605मध्ये जिजाबाई शहाजीराजे यांचा विवाह कोठे झाला? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 प्रतापगड, पर्याय क्रमांक 2 रायगड, पर्याय क्रमांक 3 शिवनेरी, पर्याय क्रमांक 4 दौलताबाद. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 4 दौलताबाद.
प्रश्न क्रमांक 85 होता, जिजाबाईच्या आईचे नाव काय होते? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 सगुणाबाई, पर्याय क्रमांक 2 लक्ष्मीबाई, पर्याय क्रमांक 3 गिरिजाबाई उर्फ म्हाळसाबाई, पर्याय क्रमांक 4 राणीबाई. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 3 गिरिजाबाई उर्फ म्हाळसाबाई. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आज दिनांक 1 जुलै 2024ची प्रश्नावली सदरमधील तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित 5 प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 91 आहे, तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म कधी झाला? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 इसवी सन पूर्व 563मध्ये, पर्याय क्रमांक 2 इसवी सन पूर्व 574मध्ये, पर्याय क्रमांक 3 इसवी सन पूर्व 528मध्ये, पर्याय क्रमांक 4 इसवी सन पूर्व 584मध्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 92 आहे, तथागत भगवान गौतम बुद्ध कोण आहेत? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 मुक्तिदाता, पर्याय क्रमांक 2 मोक्षदाता, पर्याय क्रमांक 3 मार्गदाता, पर्याय क्रमांक 4 विघ्नहर्ता. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 93 आहे, तथागत भगवान बुद्धाने कोणत्या मार्गाची शिकवण दिली? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 आत्मक्लेश मार्गाची, पर्याय क्रमांक 2 मध्यम मार्गाची, पर्याय क्रमांक 3 पापपुण्य मार्गाची, पर्याय क्रमांक 4 सम्यक मार्गाची. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक 94 आहे, तथागत भगवान गौतम बुद्धाला कोणाचे अस्तित्व मान्य नव्हते? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 मूर्तिपूजेचे, पर्याय क्रमांक 2 ईश्वराचे, पर्याय क्रमांक 3 अहिंसेचे, पर्याय क्रमांक 4 धर्माचे. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 95 आहे, तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी कितव्या शतकात बौद्ध धर्माचे धम्मचक्र परिवर्तन करून महान उपदेश दिले? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 इसवी सन पूर्व 7व्या शतकात, पर्याय क्रमांक 2 इसवी सन पूर्व 6व्या शतकात, पर्याय क्रमांक 3 इसवी सन पूर्व 8व्या शतकात, पर्याय क्रमांक 4 इसवी सन पूर्व 5व्या शतकात. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
हे मिठाचं चालेल.
आजच्या सर्व प्रश्नाची उत्तरे ही दिनांक 3 जुलै 2024च्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपले अचूक उत्तरे ही प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी 3 जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.